सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शारदीय नवरात्राचा आठवा दिवस हा नवदुर्गेचे आठवे रूप म्हणजेच महागौरी देवीचा असतो. या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाते आणि महागौरी देवीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय केले जातात, ज्यामुळे आपल्याला आपल्या इच्छित मनोकामनेची पूर्तता होते. महागौरी ही खूप शांत, पवित्र, स्वच्छ अशा स्वभावाची आणि रूपाची देवी आहे. महागौरी देवीचा वर्ण हा गोरा असल्यामुळे तिला महागौरी असे नाव पडले आहे आणि देवीचे वस्त्र आणि आभूषणे हे देखील श्वेत सफेद वर्णाचे असतात आणि देवीचे वाहन म्हणजेच वृषभ हे देखील सफेद वर्णाचे आहे. सफेद वर्ण हा शांततेचे आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. त्यामुळे महागौरी देवीला सफेद वर्ण खूप जास्त प्रिय आहे. देवीने कठोर तपश्चर्या केल्यानंतर भगवान शिव तिला पती म्हणून मिळाले, तेव्हा देवीचे शरीर हे काळे पडले होते. जेव्हा भगवान शिवांनी देवीला गंगा नदीच्या पाण्याने देवीला धुतले तेव्हा देवीचा रंग हा गौरवर्ण झाला आणि तेव्हापासून देवीला गौरी असे नाव पडले. तेव्हा देवीचे शरीर हे चंद्राप्रमाणे आणि कुंदांच्या फुलाप्रमाणे चमकत होते आणि अतिशय तेजस्वी झाले होते. त्यामुळे देवीला महागौरी असे म्हटले जाते. महागौरी देवी तिच्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते, भक्तांना बुद्धी शक्ती प्रदान करते आणि महागौरी देवीच्या पूजनाने त्यांच्या आध्यात्मिक ज्ञानात वाढ होते, भक्तांचे भय रोग दूर करते. महागौरी देवीच्या पूजनाने तिच्या साधकाचे मन शुद्ध पवित्र होते आणि मनात येणारे वाईट विचार, नकारात्मक विचार नाहीसे होतात किंवा इतरांबद्दल जे वाईट विचार असतात ते नाहीसे होतात, मन शुद्ध पवित्र होते. महागौरी देवीला निपुत्रिक लोकांची देवी असे म्हटले जाते, कारण महागौरी देवीच्या पूजनाने ज्या लोकांना संतती प्राप्ती होत नाही किंवा संतान प्राप्ती नसेल, त्यामध्ये अडथळे येत आहेत, त्यांना संतान प्राप्ती होते आणि महागौरी देवी या सर्वांना त्यांच्या इच्छेनुसार संतती देते. महागौरी देवीची मनोभावे पूजा केल्यावर महागौरी देवी सर्वांना मातृत्वाचे, पितृत्वाचे सुख देते. ज्या लोकांना संतान होण्यासाठी अडथळे, अडचणी येत आहे ते लोक महागौरी देवीची पूजा करतात, ज्यामुळे त्यांना संतान प्राप्ती होते. आज आपण महागौरी देवीचे असे उपाय पाहणार आहे ज्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, आपल्या आध्यात्मिक ज्ञानात वाढ होतील, भय रोग यांपासून मुक्तता मिळेल, बुद्धी शक्ती यात वाढ होईल आणि ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांना संतान होत नाहीये त्यांना सर्वांना त्यांची इच्छा पूर्ण होईल असे उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवरात्रामध्ये महागौरी देवीचा आठवा दिवस असतो. हा दिवस दुर्गाष्टमी म्हणून ओळखला जातो आणि नवरात्रातील दुर्गाष्टमीला महाअष्टमी किंवा महादुर्गाष्टमी असे देखील म्हणतात. महादुर्गाष्टमीला आपण जितके जास्त देवीची सेवा करू, जितके जास्त उपाय करू तितके चांगले असते. तर आपण महागौरी देवीच्या सेवेसाठी कोणते उपाय करावे? तर या दुर्गाष्टमीला म्हणजेच नवरात्रीच्या आठव्या दिवशी तुम्हाला देवीची मनोभावे पूजा करायची आहे. त्यानंतर देवीला कोणतेही पिवळे फूल अर्पण करायचे आहे किंवा शेवंतीची किंवा आघाड्याची माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही नारळ किंवा खीर, पुरी जी नारळापासून खीर बनवलेली आहे ती अर्पण करू शकता. महागौरी देवीला नारळ हा अतिशय प्रिय आहे. तुम्ही नारळाची खीर देखील देवीला अर्पण करू शकता आणि देवीला पिवळ्या रंगाचे फळ अर्पण करायचे आहे. देवीला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला या दिवशी देवीला पिवळ्या रंगाचे फूल, फळे अर्पण करायची आहे. आणि तुमची जी काही इच्छा असेल त्यासाठी तुम्हाला एक पिवळे फूल हातात घ्यायचे आहे, त्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहायच्या आहे आणि आपली जी काही मनोकामना आहे ती फूल हातात धरून म्हणायची आहे आणि देवीला सांगायची आहे आणि ते फूल देवीच्या चरणांपाशी अर्पण करायचे आहे. या उपायाने तुमची जी काही मनोकामना असेल ती लवकरात लवकर महागौरी देवी पूर्ण करेल. काही लोकांची कोणतेही कामे होत नाहीत, प्रत्येक कामात काही ना काहीतरी अडथळे येत असतात. त्या लोकांनी देवीला नैवेद्यामध्ये नारळ अर्पण करायचे आहे किंवा खीर, पुरी अर्पण करायची आहे. यामुळे प्रत्येक अशक्य काम शक्य होईल आणि माता महागौरी प्रसन्न होईल आणि आपले सर्व कामे मार्गी लागतील. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजनाला खूप जास्त महत्त्व असते आणि अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केले जाते. तुम्हाला जर कन्यापूजन करायचे असेल तर तुम्ही अष्टमीच्या दिवशी करू शकता आणि कन्यापूजन कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. सोबतच किती कन्या जेवू घातल्याने कोणती फलप्राप्ती होते, किती वर्षाच्या कन्या जेवू घातल्याने कोणती फलप्राप्ती होते या सर्वांची माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता अष्टमीला कन्यापूजन करताना आपल्याला महागौरी मातेचा एक उपाय करायचा आहे. तो असा की या दिवशी तुम्हाला नारळ घ्यायचे आहे आणि त्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्या नारळाचा शेंडा देवीकडे करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती ते नारळ हातात घेऊन सांगायची आहे आणि देवीचा मंत्रजप करायचा आहे. तुम्ही 11, 21, 108 कितीही वेळेस मंत्रजप करू शकता आणि ते नारळ तुम्हाला देवीच्या फोटोजवळ, देवीच्या चरणांपाशी ठेवायचे आहे.
आणि जेव्हा तुम्ही कन्यापूजन कराल तेव्हा कोणत्याही एका कन्येला ते नारळ तुम्ही द्यायचे आहे. हे नारळ तुम्ही कोणत्याही एका कन्येला देऊ शकता. कोणत्याही एका कन्येला तुम्हाला ते नारळ द्यायचे आहे. यामुळे तुम्हाला राजयोगासारखे दिवस येतील, म्हणजेच तुमच्या धन संपत्ती लक्ष्मी प्राप्तीमध्ये वाढ होईल आणि तुम्हाला सुखाचे दिवस येतील. तुम्हाला हा उपाय धन लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे, संपत्ती प्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक कन्येला एक नारळ दिले तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एक नारळ एका कन्येला देऊ शकता किंवा जितक्याही कन्या बोलवलेल्या आहे त्या प्रत्येकीला तुम्ही नारळ देऊ शकता. आता प्रत्येक कन्येला नारळ देताना ते देवीपाशी पूजा करूनच द्यायचे आहे. आता पुढचा उपाय हा आपल्याला चांगल्या आरोग्यासाठी आणि आजार बरे होण्यासाठी, कोणत्याही भीती, त्रास, भय यातून मुक्तता मिळण्यासाठी करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला देवीला लवंगांचे अर्चन करायचे आहे. हा उपाय तुम्ही रात्री 8 वाजेनंतर करायचा आहे. देवीला लवंगार्चन करताना ते तुम्हाला देवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर करायचे आहे. कोणत्याही देवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर तुम्ही लवंगांचे अर्चन करू शकता. लवंगार्चन आपल्याला कुंकुमार्चन सारखे करायचे आहे, जे आपल्याला देवीच्या चरणांपासून देवीच्या मस्तकापर्यंत करायचे आहे. आणि लवंगार्चन करताना आपल्याला देवीचा नवार्णव मंत्र किंवा महागौरी देवीचा ओम देवी महागौरे नमः किंवा ओम ए री क्ली महागौरे नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे आणि देवीला 108 लवंगांचे अर्चन करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या लवंगा अग्नीमध्ये जाळायच्या आहे. हा उपाय तुम्हाला रात्री 8 नंतर करायचा आहे आणि त्या लवंगा तुम्हाला अग्नीमध्ये जाळायच्या आहे. या लवंगा अखंड असाव्या, तुटलेल्या किंवा फूल नसलेल्या, खंडित असलेल्या खराब लवंगा आपल्याला घ्यायच्या नाहीये. आपल्याला अखंड लवंगांचेच देवीला अर्चन करायचे आहे आणि लवंगांचे अर्चन हे आपल्याला कुंकुमार्चनप्रमाणे देवीला करायचे आहे. आणि ते करण्याआधी आपल्याला देवीची पूजा करायची आहे आणि देवीला लवंगांचे अर्चन आपण आरोग्यासाठी, रोगमुक्त होण्यासाठी, भयमुक्त, भीतीमुक्त होण्यासाठी करत आहोत असे सांगायचे आहे. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे संतान प्राप्तीसाठी करायचा आहे. ज्या व्यक्तींना संतान प्राप्ती होण्यामध्ये अडचणी येत आहे, अडथळे येत आहे किंवा काही ना काही कारणांमुळे संतान प्राप्ती होत नाहीये, त्या सर्वांसाठी हा उपाय आहे. यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर आपल्याला सकाळी देवीची मनोभावे पूजा करायची आहे. देवीला पिवळे फूल, पिवळे फळ अर्पण करायचे आहे. देवीची मनोभावे पूजा करायची आहे. महागौरी देवीच्या मंत्रांचा आपल्याला जप करायचा आहे किंवा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर देवीला प्रसादामध्ये नैवेद्यामध्ये नारळ अर्पण करायचे आहे किंवा खीरपुरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, जो आपण देवीला नैवेद्यामध्ये अर्पण करत आहोत तो नारळ घेतला तरीही चालेल. आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळाला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे, अक्षदा लावायच्या आहे. नारळाचा शेंडा हा देवीकडे करायचा आहे. नारळावर कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला नारळ हातात घेऊन नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजेच 108 वेळेस नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही महागौरी देवीच्या मंत्राचा देखील जप करू शकता. महागौरी देवीच्या मंत्राचा देखील आपल्याला एक माळ म्हणजेच 108 वेळेस जप करायचा आहे आणि त्यानंतर ते नारळ आपल्या हातात असतानाच आपल्याला आपली जी काही मनोकामना आहे किंवा आपल्याला संतान प्राप्तीमध्ये अडचणी आहे त्याबद्दलची इच्छा सांगायची आहे. देवीला आपल्याला संतान प्राप्ती व्हावी यासाठी विनवणी करायची आहे आणि ते नारळ आपल्याला देवीच्या चरणांपाशी म्हणजेच मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ किंवा घटाजवळ अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर थोडा वेळ आपल्याला ते नारळ तेथेच ठेवायचे आहे आणि नंतर ते नारळ आपण आपल्या आजूबाजूला असलेल्या देवीच्या कोणत्याही मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे आणि मंदिरामध्ये गेल्यावरही त्या नारळाचा शेंडा आपल्याला देवीकडे करायचा आहे आणि ते नारळ हातात घेऊन आपली तीच इच्छा आपल्याला तेथेही सांगायची आहे आणि मंदिरामध्ये देवीच्या चरणांपाशी आपल्याला ते नारळ अर्पण करायचे आहे. हा उपाय आपल्याला संतान प्राप्ती व्हावी यासाठी करायचा आहे. ज्या व्यक्तींना संतान प्राप्तीमध्ये अडचणी असेल त्यांनी महागौरी देवीचा हा उपाय करायचा आहे, कारण महागौरी देवी ही निपुत्रिक लोकांची देवी आहे. म्हणजे ज्यांना संतान प्राप्तीमध्ये अडचणी येते त्यांच्यासाठी ही देवी आहे. त्यांच्या सर्व इच्छा ही देवी पूर्ण करते आणि त्यांना संतान प्राप्ती देते. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता आपल्याला पुढचा उपाय करायचा आहे तो आध्यात्मिक सिद्धी प्राप्त करण्यासाठी, ज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि आपले मन स्वच्छ शांत व्हावे यासाठी. यासाठी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आपण नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करतच असाल, परंतु दुर्गाष्टमीला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. दुर्गाष्टमीला दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर आपल्याला आध्यात्मिक सिद्धी प्राप्त होतात.
आणि आपल्याला सर्व शुभफळ मिळतात. त्यामुळे तुम्हाला जर आध्यात्मिक सिद्धी हवी असेल आणि आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ नये, कोणाबद्दलही वाईट चिंतले जाऊ नये, यासाठी तुम्ही नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरी मातेच्या सेवेसाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करावा. अशा प्रकारे नवरात्राच्या आठव्या दिवशी म्हणजेच दुर्गाष्टमीला आपल्याला हे सर्व उपाय करायचे आहे आणि सोबतच दुर्गाष्टमीला कन्यापूजन करणे हे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी कन्यापूजन जर तुम्ही करणार असाल तर नारळाचा उपाय नक्की करा आणि कन्यापूजनाचे खूप जास्त चांगले फळ आपल्याला मिळते. खूप शुभफल देणारे कन्यापूजन असते. आणि कन्यापूजन आपल्याला शुभमुहूर्तात करायचे आहे. राहू काळात कन्यापूजन करायचे नाहीये. शुभमुहूर्त कधी आहे, राहूकाळ कधी आहे, या सर्वांची माहिती महागौरीच्या कथेच्या माहितीमध्ये दिलेली आहे. तो video तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये जर तुम्हाला कन्यापूजन करणे दुर्गाष्टमीला शक्य झाले नाही तर तुम्ही महानवमीला देखील कन्यापूजन करू शकता. नवरात्रामध्ये या सर्व सेवा केल्याने आपल्याला खूप शुभ फल मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला नवरात्राच्या आठव्या दिवशी महागौरी मातेच्या या सर्व सेवा करायच्या असेल आणि तुमची मनोवांछित इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याप्रमाणे त्या सेवा करू शकता. हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या miigatpurichi या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण video अपलोड केलेले आहे, तेही तुम्ही नक्की बघा. video आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम देवी महागौरे नमः.